ते टाका पोरी, पुढे फुलं टाका परी.
नाही, फुलं टाकत चला ना पुढं.
फुल द्या वहिनी. एक जण पुसेल, एक फुल द्यायचं काम करा.
इकडे या तुम्ही फुलावर. इकडे या ना. इकडे या ना. तुम्ही इकडे या. हा. इकडे, इकडे, तिकडे तोंड करा. तिकडे शूटिंग चालू आहे. हा, दोघे.
उत्तम भाऊ, रतन भाऊ. या ना.
माझ्यात नाही येत.
आम्हाला पुढे नको.
माझ्यात कॅमेरा खराब आहे.
तुमचा मोबाईल कुठे?
रतन जवळ आहे. रतन इकडे घेणार आहे. तो मोबाईल कुठे आहे? नाही, नाही, इकडे, हे, इकडून असं, इकडून, असं इकडून ये ना, इकडून, इकडे समोरून ये ना.
तोंड येत नाही.
बस, हटा तुम्ही थोडं.
एकाच जण हे करा.
चला, या. तुम्ही द्या बोला. या ना, या सर पुढे.
या. फुल द्या.
या वरती एक एक. या, या, आहे साहेब.
साऱ्या विश्वाला बुद्धांचा धम्म तारणा, भल्या भल्या योद्ध्यांच्या हातातील गळून पडली तलवार. भल्या भल्या
या रतन दादा, इकडून या ना. इकडे या.
हातातील गळून पडली तलवार.
या सर. द्या सर.
फोटो येऊ का? शूटिंग चालू आहे पण आता.